अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. तर बघा, आपला झाला जय जयकार कुलस्वामिनी आईचा. हा जय जयकार घेतल्यानंतर तुम्हाला सांगेल, आपल्या अंगावरती काटा उभा राहतो. माझ्यासुद्धा अंगावर काटा उभा राहिला. जेव्हा काटा उभा राहतो तेव्हा समजावं की आपल्या देवी आईची कळकळून आपल्याला जो स्नेह आहे, जी आतुरता आहे ती आहे आणि पूर्णपणे आपला भाव आहे, हे लक्षात घ्या. कारण आपण पूर्णपणे शरण गेलेलो आहोत. तुम्हाला खोटं वाटेल, हा क्षण असतो जेव्हा पण मी बोलला असेल जय जयकार, नक्कीच तुम्हाला हे जाणवलं असेल. तर आपल्या विषयाला सुरुवात करते. आजचा विषय आपला खूप सुंदर आहे आणि खूप महत्त्वाचा आहे. आपली नवरात्र आता येणार आहे 22 सप्टेंबर या दिवसापासून तर 2 ऑक्टोबर हा जो कालावधी चालणार आहे हा नवरात्रीचा आहे. तर नवरात्रीमध्ये आपल्याला दुर्गासप्तशती या ग्रंथाचं पाठ किंवा पारायण जे असतात ते करायचे असतात. आता पाठ आणि पारायण एकच असतं, तर त्याविषयी खूप महत्त्वाची माहिती होणार आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल, एका ताईंचा प्रश्न होता की ताई, चंडी नवचंडी केल्याची म्हणजे कशी करावी किंवा काय असतं, हा प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला इथे देणार आहे. तर नवचंडी म्हणजेच आपण 14 पाठ जे करत असतो दुर्गासप्तशती या ग्रंथाचे, हा बघा हा जो ग्रंथ आहे याविषयी माहिती सांगेन मी तुम्हाला. पण या ग्रंथाचे आपण 14 पाठ केल्याने आपल्याला नवचंडी विधी जी असते ती केल्याचं आपल्याला फलप्राप्ती मिळत असते. नवचंडी करायला आपण गेलं तर ब्राह्मण वगैरे बोलवलं आणि नवचंडी केल्याचा खूप मोठा खर्च असतो. पण आपल्या गुरुमाऊलींच्या कृपा आशीर्वादाने आपल्याला 14 पाठ जर आपण स्वतः आपल्या घरात केले, पाठात्मक नवचंडी केली, तर त्याचं पुण्यप्राप्ती तेवढीच असते. म्हणून आपण नवरात्रीमध्ये आपल्या घरामध्ये आपल्या कुलस्वामिनी ती आपण स्वतः सेवा करू शकतो. ठीक आहे, हे लक्षात घ्या. आता त्याचा विधी काय असतो म्हणजे मी तुम्हाला सांगणार आहे की पाठ जेवढे झाले तेवढे जास्तीत जास्त करायचा प्रयत्न करा. नवरात्रीमध्ये शक्य झालं तेवढे जास्त करा, पण 14 केले तर मग त्याचं फलप्राप्ती जी असते ती अशा प्रकारे तुम्हाला मिळेल. नवचंडी केल्याचं पुण्यप्राप्ती मिळणार आहे. म्हणून तुमचा जर प्रयत्न असेल की 14 पाठ माझे व्हायला पाहिजे तर तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. ठीक आहे, तर त्यासाठी तुम्हाला सांगेल, तुमच्याजवळ आपला स्वतःचा ग्रंथ असणं खूप आवश्यक आहे. हा ग्रंथ जो आहे आपला दिंडोरी प्रणित केंद्रामधला जो आहे दुर्गासप्तशती हा ग्रंथ आहे. पण तुम्हाला सांगेल, हा जर तुमच्याकडे नसेल तर काही हरकत नाही. तुमच्याकडे जो ग्रंथ अवेलेबल आहे दुर्गा सप्तशतीचा, असा काही नाही की हाच ग्रंथ पाहिजे. देवी आईचा तुमच्याकडे दुर्गासप्तशती या कुठलाही प्रकाशन असू द्या त्याविषयी नाही, पण तुमच्याकडे जो असेल त्याचे तुम्ही 14 पाठ करा किंवा 1 करा, 2 करा, 3 करा, जेवढे होऊ शकतील जास्तीत जास्त पाठ करायचा प्रयत्न तुम्हाला नवरात्रीमध्ये करायचा आहे. आता ही आपण सेवा करणार आहोत तर बघा कशा पद्धतीने करावी. बरेच लोकांचे प्रश्न असतात की जे स्तोत्र मंत्र जे असतात ते आपण रोज पठणच करायचे का किंवा नाही केले, आणि त्या भीतीने बऱ्याच महिला काय असतात ती सेवाच करत नाही की एवढे मंत्र स्तोत्र म्हणावे लागतात, मग एवढा कालावधी त्याला लागत असतो, मग मी करणार नाही किंवा नको मला एवढा वेळ नाहीये, अशा गोष्टी घडत असतात. पण सांगू का, जरी तुमच्याजवळ वेळ नसेल तर तरी तुम्ही कशा पद्धतीने सेवा करू शकतात असं मी तुम्हाला सांगणार आहे. कारण न केल्यापेक्षा आपण काहीतरी केलेलं बरं, म्हणून काहीतरी करावी सेवा असं माझं म्हणणं आहे आणि नक्कीच ही सेवा तुम्ही करावी. तर बघा, सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल, ज्या दिवशी आपली घटस्थापना होणार आहे, घटस्थापनेच्या दिवशी आपण संकल्प करणार आहोत, बरोबर. तर त्या दिवशी संकल्पामध्ये तुम्हाला जर 14 पाठ करायचे असतील तर तसा आकडा तुम्ही 14 पाठांचा आकडा त्यावेळी आपल्याला म्हणायचा आहे. किंवा नाही तुम्हाला 14 करता आले, शक्य झाले तेवढे जास्तीत जास्त आपला प्रयत्न असतो की आपल्या घरात बघा संसार सगळं प्रपंच करून आपल्या घरातलं आवरून, बऱ्याच लोकांची जॉईंट फॅमिली असते, बऱ्याच महिलांचे छोटे मुलं असतात, सासू सासरे घरात असतात, बऱ्याचशा गोष्टी असतात. हे सगळं आवरून जर तुम्हाला वेळ भेटेल तेवढी सेवा करायची आहे तर तसं तुम्ही बोलावं, यथाशक्ती मी हे पारायण करणार आहे, देवीला सांगावं आणि त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. मात्र तुम्हाला इच्छा आहे की 14 पाठच मला करायचे आहे तर तशा पद्धतीने तुम्ही तिथे सांगावं आणि त्या पद्धतीने करू शकता. ठीक आहे, तर संकल्प आपण पहिल्या दिवशी करावं. संकल्प जर आपण केलाय तर या 9 दिवसामध्ये जेव्हा पण आपण पाठ करणार आहोत परान्न हे वर्ज्य करावं. तसेच याला उपवास वगैरे करावा लागतो का, तर बघा तुम्ही जर उपवास करत नसतील नवरात्रीचे तर या पाठासाठी काही उपवास करायची गरज नाही की स्पेशल असे उपवासच करावे आणि तेव्हाच आपण करू शकतो, नाही. किंवा दुसऱ्या वेळी सुद्धा तुम्ही उपवास वगैरे नाही केला तरी चालेल. फक्त तुम्हाला सांगेल, जेव्हा पण आपण हा पाठ करत असतो, पाठ आपण जेवणाच्या आधी करायचा प्रयत्न करा, जेवण करायच्या आधी करायचा आणि सकाळी करायचा प्रयत्न करा, जेणेकरून आपण म्हणजे बघा प्रसन्न मन राहतं. सर्वप्रथम तुम्हाला सांगितले पाठ वाचनाची पद्धत कशी असावी. आता घटस्थापना तुमच्या घरात असेल तर घटस्थापना केली असेल तर त्यासमोर तुम्ही बसून या पाठाचं वाचन आपण करू शकतो. आपल्या घरात जर घटस्थापना नसेल, देवीचा टाक घटी बसवलेला नसेल तर आपल्या देवघरासमोर बसून तुम्ही या ग्रंथाचं पारायण करू शकता. तुम्हाला जर पाठ स्पेशल मांडायचा आहे ग्रंथासाठी तर पाठ मांडणी करून एक वस्त्र अंथरावं, तिथे आपण अखंड दिवा प्रज्वलित करत असतो, बरोबर. तर अखंड दिवा प्रज्वलित करावा आणि तिथे आपण हा ग्रंथ ठेवावा आणि आपण तिथे दररोज ग्रंथाला आपण हळदी कुंकू वाहायचं आहे, फुल वाहावं, नमस्कार करावा आणि ग्रंथाचं वाचन सुरू करू शकतो. अशा पद्धतीने करू शकतो. किंवा देवघरात सुद्धा तुम्ही देवघराच्या समोर बसून सुद्धा वाचन करू शकता. रोज तुम्ही ग्रंथ उचलू शकता, ठेवू शकता, अशा पद्धतीने करावं. वाचन करत असताना तुम्हाला सर्वप्रथम सांगेल, यामध्ये जे आपल्याला स्तोत्र मंत्र दिलेले असतात तर सर्वप्रथम तुम्हाला सांगायला आधी स्वामी स्तवन म्हणायचं आहे. स्वामी स्तवन का? कारण गुरूंच्या आज्ञेशिवाय आपली कुठलीही सेवा फलित जात नाही, म्हणून स्वामी स्तवन म्हणावं. त्यानंतर स्वामींचा मंत्र श्री स्वामी समर्थ हा 11 वेळा तरी म्हणावा असं माझं म्हणणं आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल बघा, तर बघा वाचनाचं आपण पद्धत कशी आहे, अनुक्रमणिका जी आहे त्यामध्ये तुम्ही टिक करून ठेवा तुम्हाला काय काय वाचन करायचंय, किंवा ग्रंथामध्ये केलं तरीही चालेल. ही अनुक्रमणिका दिलेली आहे बघा, यामधून मी तुम्हाला सांगेल बघा, सर्वप्रथम तुम्हाला श्री दुर्गा सप्तशती, आता स्वामी स्तवन म्हटल्यानंतर श्री दुर्गा सप्तशती प्रार्थना जी दिली आहे ती म्हणावी. त्यानंतर दुर्गा अष्टोत्तरशत नामस्तोत्र जे आहे ते म्हणावं. नंतर देव्या कवच म्हणावं. नंतर अर्गला स्तोत्र, किलक स्तोत्र देखील म्हणायचं आहे आणि रात्री सुक्त म्हणायचं आहे. हे म्हटल्यानंतर तुम्हाला एक ते आपले जे अध्याय आहेत 13 अध्याय ते संपूर्ण वाचन करायचे आहेत. हे वाचन करत असताना आपल्याला उठायचं नाही, हे लक्षात घ्या. 1 ते 13 अध्याय संपूर्ण वाचन करावे. त्यानंतर तंत्रोक्त देवी सूक्त म्हणायचं आहे. प्राधानिक रहस्य जे आहे ते म्हणावं. वैकृतिक रहस्य हे देखील आपल्याला म्हणायचं आहे. मूर्ती रहस्य आपल्याला म्हणायचं आहे. आणि त्यानंतर दिव्यापराध क्षमापन स्तोत्र जे आहे ते म्हणायचं आहे. ठीक आहे. हे म्हटल्यानंतर तुम्हाला सांगेल सिद्ध कुंजिका स्तोत्र एक वेळा म्हणावं. पाठ केल्यानंतर तुम्ही कधीही पाठ करा, नवरात्रीत करा, अन्यथा कधीही करा. दुर्गा पाठ केल्यानंतर, सप्तशती पाठ केल्यानंतर तुम्हाला सिद्ध कुंजिका स्तोत्र जे आहे ते एक वेळा पठण करायचंच आहे, हे लक्षात घ्या. तर एवढं जे सांगितलं एवढ्या तुम्हाला वाचन करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल तर हे एका बैठकीत करावं का? तर हो, तुम्ही जर संकल्पित सेवा केलेली असेल तर एका बैठकीतच तुम्हाला एवढ्या सेवा करायच्या आहेत. तुम्ही काहीतरी कामासाठी करत आहे, काहीतरी मागणं आहे देवीजवळ तुम्हाला. बऱ्याच लोकांच्या बघा नोकरीविषयी असू द्या, कुठलेही असतात अडथळे येत आहेत, घराविषयी असू द्या, नोकरीविषयी, जॉबविषयी बरेच अडचणी असतात. त्यासाठी जर तुम्ही हे पाठ करत आहेत तर तुम्हाला हे स्तोत्र मंत्र संपूर्ण म्हणायचे आहेत आणि असा पद्धतीने तुम्हाला एक पाठ करायचा आहे. ठीक आहे. आता तुम्ही जर सेवा म्हणून करत आहेत, जसं मी मगाशी बोलली की काही न करण्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं, असं जर तुम्हाला करायचं असेल तर बघा जेवढे मी मंत्र स्तोत्र हे तुम्हाला सांगितले हे पहिल्या दिवशी म्हणायचे आहेत. पहिला जेव्हा पाठ करणार आहेत तेव्हा तुम्ही म्हणावं. त्यानंतर दुसरा पाठ जेव्हा करणार आहेत, भलेही तुम्ही एका दिवसाला 2 पाठ करा. आता पहिल्या दिवशी घटस्थापना असते, त्या दिवशी धावपळ असते, त्या दिवशी आपला एकच पाठ होईल आणि कोणाकोणाचे एकही नाही होत किंवा दुसऱ्या दिवशी होतो किंवा एक दिवस झाला त्या दिवशी संपूर्ण मंत्र स्तोत्रासकट 1 ते 13 अध्याय म्हणावेत.
आणि त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून तुम्ही 1 ते 13 अध्याय पठण केले तरीही चालेल. आणि शेवटच्या दिवशी, ज्या दिवशी तुमच्या घरात कुलाचार असेल, घट हलवतो आपण, म्हणजेच कुलाचार वगैरे करत असतो किंवा आपण घट हलवतो, त्याआधी कुलाचार होत असतो बघा. तर कुलाचारच्या आधी तुम्हाला हे पाठ पूर्ण करायचे आहेत. आणि तुम्हाला सांगेल त्या दिवशी परत तुम्ही एवढे मंत्रस्तोत्र सकट म्हणायचे, म्हणजे शेवटच्या पाठाच्या दिवशी. अशा पद्धतीने देवी आईच्या चरणी तुम्हाला सेवा अर्पण करायची आहे. लक्षात आलं असेल तुमच्या मी जे सांगितलं, सेवा म्हणून करायचं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. दररोज तुम्ही 1 ते 13 अध्याय वाचन करू शकता. आता बऱ्याच महिलांचा असा प्रश्न असतो की ताई मला एवढं पण करायला टाइम नाहीये की मला मंत्र स्तोत्र जे आहे ते म्हणायला वेळच नाही. तर तुम्हाला सांगेल आपले जे अध्याय असतात यापैकी तुम्ही दररोज काही अध्याय घेऊन घ्या. 2-2 अध्याय पठण केले तरी सुद्धा चालेल. 2 अध्याय आज, उद्या 2, 3 अशा, म्हणजे जॉबला वगैरे जातात महिला म्हणून अशा पद्धतीने करा. आणि तुम्हाला सांगेल शेवटच्या दिवशी आपले 3 अध्याय जे असतात 11, 12, 13 हे करून घ्या. एका दिवसाला शेवटच्या दिवशी 3 अध्याय करा, अशा पद्धतीने करा. मात्र त्या दिवशी तुम्हाला बघा ते तुम्ही बघा 2 अध्याय वाचले किंवा मग पहिल्या दिवशी स्तोत्र मंत्र म्हटले, दुसऱ्या दिवशी 1 ते 13 अध्याय आणि शेवटच्या दिवशी मंत्र स्तोत्र म्हणणार आहे किंवा संपूर्ण पाठ तुम्ही एका दिवसात करणार आहे. पण तुम्हाला आवर्जून सांगेल आपल्याला सगळी काही पूजा केल्यानंतर, देव्याची पूजा केल्यानंतर तुम्हाला देव्यापराध क्षमापण स्तोत्र जे आहे ते रोज म्हणायचं आहे. कारण काहीतरी चूकभूल आपल्याकडनं झालेली असते वाचन करत असताना, ती आपल्याला क्षमा मिळत असते तिथे, म्हणून आपल्याला हे स्तोत्र नक्कीच म्हणायचं आहे. तर या पद्धतीने तुम्ही ही जी सेवा आहे ही करू शकतात. आणि तुम्हाला अजून एक सांगेल बघा, ही सेवा करत असताना शक्य झालं तुम्हाला महिलांना तर साडी परिधान करा आणि नाही शक्य झालं ड्रेस जरी तुम्ही घातला असणार पंजाब ड्रेस वगैरे तर डोक्यावर आपल्याला पदर घ्यायचा आहे, आवर्जून हे लक्षात ठेवा. त्यानंतर तुम्हाला सांगेल नवार्ण मंत्राची एक माळ जप करायचा आहे. ग्रंथामध्ये दिलेलं आहे की एक माळ जप करायचा आहे आपल्याला, तरीही देखील मी तुम्हाला सांगेल. त्यानंतर आपल्या हातामध्ये काचेच्या एक एक तरी बांगडी जे असतात त्या आपल्या हातात परिधान करायच्या आहेत. पाठ आपण करत असताना, पाठ करत असताना जेव्हा तुम्ही 1 ते 13 अध्याय भलेही ती सेवा करा किंवा मग आपण बघा जी संकल्पयुक्त सेवा करणारे आवर्जून तुम्हाला सांगेल त्या कालावधीमध्ये तुम्हाला उठायचं नाही, कोणासोबत बोलायचं नाही, फक्त आपली सेवा आणि आपण कोणासोबत बोलायचं नाही, फोनवर बोलायचं नाही, इकडे तिकडे कोणासोबत बोलू नका, फक्त आपल्या सेवेमध्ये मग्न राहा आणि सेवा ही करायची आहे. भले अडथळे येतील, काहीतरी होईल, पण अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. संकल्पयुक्त सेवेला हे नियम खूप लागू पडतात. तुम्ही सेवा म्हणून करत असणार त्याच्यापेक्षाही सांगेल संकल्पयुक्त सेवेला खूप लागू पडतात आणि हे कटाक्षाने पाळायचेच आहे हे नियम. त्या पद्धतीने तुम्हाला सांगेल अजून आपल्याला स्वतःच्या कपाळी ग्रंथाची पूजा केल्यानंतर स्वतःच्या कपाळी देखील हळदी कुंकू आपल्याला लावायचं आहे आणि आपल्याला रोजच्या रोज स्वामी समर्थ महाराजांचं स्वामी स्तवन हे म्हणायचंच आहे. सेवा करायच्या आधी स्वामींचा मंत्र श्री स्वामी समर्थ हा म्हणायचाच आहे. आणि ह्या सगळं ग्रंथाचं पारायण झाल्यानंतर एक पारायण करा तुम्ही किंवा 2 करा.
मग आपल्याला जे जयकार हा घ्यायचाच आहे. जसं सुरुवातीला मी घेतला उदयोस्तू, तो जय जयकार आपल्याला एक वेळा आपल्या कुलदेवीचा घ्यायचाच आहे, हे आवर्जून लक्षात ठेवा. तसेच आपल्याला पाठ केल्यानंतर आरती ही जी असते कुलदेवीची आरती घ्यायची आहे. सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा पण तुम्ही पाठ करणार आहे त्याच्या आधी घ्या किंवा नंतर घ्या, पण मात्र तुम्ही पाठ करत आहे, तुमच्या घरात घट असोत किंवा नसोत तर दररोज आपण आरती सुद्धा देवीची घेऊ शकतो. नैवेद्य जो असतो भाजी चपाती भले काही तुम्ही करत आहेत ती नैवेद्यासाठी आपण दाखवायचं आहे आणि त्यानंतर आपण जेवण ग्रहण करायचं आहे, अशा पद्धतीने करू शकतो. तसेच आता बऱ्याच महिलांचा प्रश्न येतो की ताई मला 14 पाठ करायचे, मग 9 दिवसात मी कसं करू? तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल तुमच्या घरात कुलाचार कोणत्या दिवशी आहे ते बघावं. कुलाचार हा कोणाच्या घरात सप्तमीला असतो, कोणाच्या घरात अष्टमीला असतो, कोणाच्या घरात नवमीला असतो. तर अष्टमी ज्या दिवशी तुमच्या घरात कुलाचार आहे त्याआधी तुम्हाला 14 पाठ हे पूर्ण करून घ्यायचे आहेत, हे लक्षात घ्या. त्यासाठी पहिल्या दिवशी एक पाठ तुमचा होईल, घटस्थापनेच्या दिवशी शक्य झालं तर एक पाठ नक्कीच करा, दुसऱ्या दिवशी 2 करा, तिसऱ्या दिवशी 2 करा, तुम्हाला जमलं तर एका दिवसात 3 सुद्धा करू शकतात. तुमच्या वेळेनुसार तुम्हाला वेळ जसा साध्य होईल त्या पद्धतीने तुम्ही 14 पाठ हे पूर्ण करायचे आहेत. याला वेळेचं काही बंधन असतं का की मी सकाळी कितीला करू किंवा रात्री किती वाजेपर्यंत करू, दुपारी 12ला करू का? या पाठाला वेळेचं काही एक बंधन नसतं. सकाळी तुम्ही सकाळपासून ब्रह्ममुहूर्तापासून तर रात्रीपर्यंत तुम्ही करू शकतात. 12 12:30 दुपारचा कालावधी जो असतो तेव्हा पण तुम्ही पाठ वाचन करू शकतात. फक्त जास्त रात्र करू नका, 8 नंतर जो कालावधी असतो रात्रीचा तेव्हा करू नका असं सांगेल. त्याआधी लवकरात लवकर करायचा आपण प्रयत्न करायचा आहे. या पद्धतीने आपल्याला दुर्गासप्तशती या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. या कालावधीमध्ये हे पाठ आपण करत असताना किंवा घटस्थापना आपल्या घरामध्ये राहणार आहे तर त्या कालावधीमध्ये पारायण आपण घेऊच नाही. त्यानंतर तुम्हाला सांगेल आपण हे पारायण करत असताना आपला दिवा जो असतो देवघरासमोर तुपाचा तेलाचा दिवा प्रज्वलित ठेवावा, धूपदीप कुलदेवीला दाखवायचा आहे. तसेच तुम्हाला सांगेल आपण हे पारायण कालावधीमध्ये मांसाहार होणार नाही आपल्या घरात, ती आपण काळजी घ्यायची. भले तुमच्या घरात घटस्थापना असो किंवा नसो, पण मात्र हे नियम पाळायचे आहेत. तुम्ही जर दुर्गासप्तशती या ग्रंथाचे संकल्पयुक्त पारायण करत आहेत किंवा पारायण करत आहेत असे सुद्धा सेवा म्हणून जर करत आहेत, देवी आईच्या चरणी तुम्हाला यथाशक्ती अर्पण करायचे तरी सुद्धा ब्रह्मचर्याचं पालन तुम्हाला करायचं आहे. तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या कटाक्षाने तुम्हाला आपल्या घरामध्ये पाळायच्या आहेत हे लक्षात घ्या आणि हे नियम पाळून तुम्हाला जे पारायण आहे ते करायचं आहे. आता तुम्हाला सांगेल की जर समजा हे पारायण केल्यानंतर आपण करत असतो किंवा करत असताना तुम्हाला जर सुतक आलं किंवा विटाळ आला किंवा इर्दी आली, आता मासिक धर्म आला तर तुमचं तारीख बघा, त्यानुसार तुम्ही पटापट लवकरात लवकर हे पारायण करू शकता, जेवढे होतील तेवढे करा, तो इश्यू नाही. पण मात्र सुतक आलं, सोयर आलं तर तुम्ही तिथे थांबून जा, सेवा करायचं संकल्प केलेला आहे आणि संकल्पामध्ये 14 पाठ सांगितलेला आहे, त्यामुळे बोललेला आहोत, त्यामुळे पुढे आपण संकल्प करायची गरज नाही. तुम्हाला सुतक सोयर आलं तर नंतर तुम्ही परत हे पाठ करू शकता, ठीक आहे. अशा पद्धतीने करावं. त्यानंतर पुढचा प्रश्न असा असतो बऱ्याच लोकांचा, याचं उद्यापन वगैरे कसं करावं का, हा पण प्रश्न त्यामध्ये विचारलेला होता की ताई याचं उद्यापन कसं करावं. तर तुम्हाला सांगेल जेव्हा पण आपण 14 पाठ करत असतो हे सुरुवातीचे जे 9 पाठ असतात ते वाचनाचे असतात, म्हणजे आपले दुर्गासप्तशती हे वाचन जे असतात ते 9 पाठ जे असतात ते वाचनाचे असतात. त्यानंतर जो 10वा पाठ असतो तो हवन जो आपण करत असतो, नवचंडी करतो तेव्हा हवन करत असतो, बरोबर. तर हवनाऐवजी आपल्याला 10वा पाठ वाचन करायचा असतो. 11वा पाठ जो वाचला जातो तो अभिषेक देवीचा केला जातो. जेव्हा नवचंडी विधी होते तेव्हा त्या अभिषेकाऐवजी आपण 11वा पाठ वाचत असतो. आणि 12वा पाठ जो असतो तो तर्पण आपण करत असतो, तर्पणाऐवजी दिलेला असतो. तसेच 13वा पाठ जो असतो तो मार्चनाऐवजी असतो. आणि 14वा पाठ जो असतो तो ब्राह्मणांना भोजन आपण देतो नवचंडी करतो तेव्हा, तर भोजनांच्या ऐवजी 14वा पाठ केला जातो. तर अशा पद्धतीने आपल्याला पाठात्मक नवचंडी करायचं पुण्यप्राप्ती मिळत असते. आपण जो विधी करतो, ब्राह्मणांना बोलून आपण विधी जो करत असतो नवचंडीचा, त्याची पुण्यप्राप्ती मिळण्यासाठी अशा पद्धतीने हे 14 पाठ आपण केले तर त्याची आपल्याला पुण्यप्राप्ती मिळत असते, हे लक्षात घ्या. म्हणून तुम्ही जर अशा पद्धतीने पाठ केले 14 तर त्याचं फळ तुम्हाला नवचंडी केल्याचं पुण्यप्राप्ती मिळेल, अशा पद्धतीने त्याचा अर्थ होत असतो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. याचं उद्यापन वगैरे कसं करावं बऱ्याच लोकांना माहिती नाही. तर बघा, उद्यापनाच्या दिवशी तुम्हाला शेवटच्या दिवशी 9 कुमारिका मुली ज्या असतात कन्या जेवू घालायचं आहे, <clears throat> बस, बाकी काही नाही. त्यांना जेवायला तुमच्या स्वइच्छेनुसार त्यांना तुम्ही दानधर्म करू शकतात. कन्या ज्या असतात त्यांना 9 देवींचे जे नावं आहेत आपले, जसं पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे मी, तर ते 9 देवींचं नाव घेऊन तुम्हाला त्यांची पूजा करायची आहे. यथाशक्ती तुमच्या मनापासून तुम्ही पूजा करा. कुमारिका जेवण कसं द्यावं किंवा पूजा कशी करावी तो व्हिडिओ आपला येईल, त्यामध्ये मी तुम्हाला सांगेल. पण या पद्धतीने तुम्ही उद्यापन या नवचंडीचं करू शकतात. किंवा तुम्हाला सुवासिनी महिला मिळाली तर एखादी महिलेची तुम्ही ओटी भरू शकतात, अशा पद्धतीने सुद्धा करू शकतात. पण मुलींना, कुमारिकांना जेवण खूप महत्त्वाचं आहे आणि त्या पद्धतीने तुमचं उद्यापन होत असतं. तर ठीक आहे, ही संपूर्ण माहिती पाठाविषयी होती, तुम्हाला नक्कीच समजली असेल अशी अपेक्षा करते. नाही समजलं, काही प्रश्न असेल तर नक्कीच विचारा, मार्गदर्शन करायचा छोटासा नक्कीच एक प्रयत्न करेल. चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुळजा भवानी आईचा उदो उदो.